श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये आणि अंबा मातेच्या सेवेमध्ये रममाण असाल. बोलता बोलता नवरात्र सरत आले आणि नवमी सुद्धा आली. आज आहे अष्टमी. अष्टमीच्या सेवा उपाय आज सकाळच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत. ज्यांना जमणार नाही त्यांनी अगदी उद्याच्या दिवशी सुद्धा केल्या तरीही चालेल, कारण नवरात्री म्हणजे 9 रात्रींचा पूर्ण हा सोहळा असतो. दसरा सुद्धा विशेष असतो, पण ज्या काही सेवा उपाय आहेत नवरात्रीच्या त्या 9 दिवसात केलेल्या अधिक चांगल्या असतील. आता आज तर आपण सगळ्या जणीच, म्हणजे तुम्ही काय मी काय, सगळ्या जणीच आपापल्या सेवेमध्ये मग्न असू, पण तरीही जशी अष्टमी महत्वाची आहे तितकीच जास्त नवमी महत्वाची आहे. नवमी दिवशी तुम्हाला घरातली लक्ष्मी, अन्नपूर्णा किंवा तुमची कुलदेवी घट बसवले असतील किंवा नसतील, घटाच्या देवीला किंवा घरातल्या लक्ष्मीला तुम्हाला 9 गोष्टींचं अर्चन करायचं आहे, कारण दिवस आहे 9वा आणि खास दिवस असणार आहे, खूप खास रेमेडी असणार आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओमधून चांगली माहिती मिळेल. व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सांगू इच्छिते की आपल्या म्हणजे माझ्या मुलाचे अखिलेशचे छान असे नवीन चॅनेल त्याने मराठी भाषेवर त्याचे प्रभुत्व आहे आणि त्याला त्याची आवड देखील आहे. मग मराठी फिल्म इंडस्ट्री असेल किंवा इतर विषय असतील तर ते विषय तो हाताळणार आहे. विषय वेगवेगळे पण असतील किंवा कॉमनही असतील, पण त्याने एक छान चॅनेल चालू केलेला आहे. आणि आपण मराठी माणसं आहोत, मराठी लोकांना पुढे जाण्यासाठी खूप प्रतिसाद देणं गरजेचं आहे. आणि त्याच्या चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंटमध्ये पहिल्या कमेंटला पिन करत आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, त्याचे सुद्धा व्हिडिओ संपूर्ण बघा. त्याचप्रमाणे चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इतरांना सुद्धा पाठवा. आता दुसरी एक गोष्ट म्हणजे आपलं सुनेत्राज लाईफस्टाईल हे जे चॅनल आहे त्यावर आपण 2-3 ब्लॉग आणि 2-3 वेगळे आता नवीन विषय मी हात घालत आहे, तर ते सुद्धा चॅनल बघा, सुनेत्राज लाईफस्टाईल. त्याच्यावर आज रात्री करेक्ट 9 वाजता व्हिडिओ येईल आणि नेहमीच 9 वाजता त्याच्यावर व्हिडिओ येणार आहे. जे काही येणार असतील त्यामध्ये असतील ब्युटी टिप्स, त्यामध्ये असतील बाहेर आपण जे काही फिरायला जाऊ त्याचे ट्रॅव्हल ब्लॉग्स, त्यामध्ये असतील फूड ब्लॉग आणि ब्लॉगिंग, जे काही म्हणजे मिक्स मला जे आवडतं. खरं तर पैसा कमवण्यापेक्षा त्या चॅनेलवरचा उद्देश आहे की मला जे आवडतं ते मला उरलेल्या या आयुष्यामध्ये करायचं आहे. की सततच एकाच टाईपचे व्हिडिओ बघून तुम्ही पण बोर होता आणि मी करून पण बोर होते, त्यामुळे थोडंसं नवनवीन काहीतरी. आता कोल्हापूरमध्ये आले आहे, तर कोल्हापूर कव्हर करावं असं वाटतं मला. कोल्हापूरमध्ये छान छान मंदिरं आहेत किंवा कोल्हापूरमध्ये खाण्याच्या गोष्टी, मिसळ तर इतकी प्रसिद्ध आहे, ओला मसाला, काळा मसाला, तर हे सगळं मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर आशा व्यक्त करते की तुम्ही त्याही चॅनेलला खूप चांगली साथ द्याल. तर लक्षात ठेवा अखिलेशचं आणि आत्ता तुम्हाला आता अखिलेशच्या चॅनेलचं नाव अजून डोक्यात येत नाही, जरा नाव सांग. हा सांग ना. हा, इथं वरती तुम्हाला नाव मी इथं आत्ता जिथं सांगत आहे तिथं तुम्हाला नाव दिसेल, नावावरून पण सर्च करा आणि कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्स पण नक्की चेक करा. तर तुमचा थोडा वेळ घेतला, अनमोल वेळ सुरुवातीचाच, त्याबद्दल माफी असावी, पण शेवटपर्यंत प्रत्येकजण व्हिडिओ बघत नाही आणि मग माझी ही माहिती सांगायची राहून जाते. चला आता उद्या आहे नवमी. आपल्याला सकाळी ज्यांनी उपवास उद्या सोडणार आहेत, पूजा करणार आहेत त्यांच्यासाठी पण, जे घट उद्या हलवणार नाहीयेत त्यांच्यासाठी पण अतिशय उपयोगाच्या अशा 9 वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या तुम्ही ओळीनं लिहून घ्या. एक वही पेन घ्या, थोडासा व्हिडिओ पॉज करा आणि त्यानंतर तुम्ही वस्तू लिहून घ्या. सगळ्यात आधी आपल्याला देवीला व्हायच्या आहेत 9 लवंगा. 9 लवंगा या अखंड असाव्यात, जरा सुद्धा तुटलेल्या नसाव्यात. 9 लवंगाला वरती पिवळे फूल असावे. 9 लवंगा झाल्या की 9 वेलची. आता वेलचीला खूप नावे आहेत, जसा जसा प्रांत बदलेल तशी तशी नावं बदलतात. वेलची, इलायची किंवा कुणी त्याला हिरवी इलायचीच म्हणतात बहुतेक ठिकाणी, किंवा वेलची, सालासहितची हिरवी वेलची, या आपल्याला 9 घ्यायच्या आहेत. त्यानंतरचं साहित्य आहे 9, या ठिकाणी आपल्याला मिरे घ्यायचे आहेत. काळे मिरे, ब्लॅक पेपर ज्याला आपण म्हणतो इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये काळे मिरे ज्याला म्हणतो. त्यानंतरची गोष्ट आहे दालचिनी. दालचिनीचे लहान मोठे कसेही 9 तुकडे आपल्याला घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, दालचिनी सुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत जास्त प्रिय आहे. त्यानंतर 9 गुलाबाची फुले किंवा 9 गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या, जे तुम्हाला अवेलेबल होईल ते. त्यानंतर 9 डाळिंबाचे दाणे. 9 डाळिंबाचे दाणे. किती झाल्या वस्तू? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आता उरल्या 3 वस्तू, त्या तुम्हाला सांगते. 9 काजू, म्हणजे हे जे ड्रायफ्रुट्सचे अर्चन ज्याला आपण म्हणतो. 9 पिवळे मनुके, 9 पिवळे मनुके घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात जे शेवटची गोष्ट आहे त्या 9 केशराच्या काड्या घ्यायच्या आहेत. 9 केशराच्या काड्या. आता या ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या सगळ्यात आधी एका ताटलीत घ्यायच्या आहेत. त्यानंतर लक्षात घ्या, माता लक्ष्मी असेल, आता ही सरस्वती आहे, माता लक्ष्मी असेल, अन्नपूर्णा देवी असेल, कुलदेवी असेल, फोटो असेल, जे काही असेल त्यांना हे तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमो नमः ह्या मंत्राचा जप करत व्हायचे आहेत. आता यामध्ये जे काळे मिरे आहेत, 9 काळे मिरे, याऐवजी तुम्ही 9 कमळगट्ट्याचे मणी सुद्धा घेऊ शकता. ते सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय जास्त प्रिय आहेत. त्यामुळे काळ्या मिऱ्यांच्या ऐवजी ज्यांच्याकडे जे अवेलेबल असेल ते घ्या. आता ताई, या 9 वस्तूंपैकी 2 वस्तू आमच्याकडे नाही आहेत, चालेल, उपाय थांबवू नका, सेवा थांबवू नका. जितक्या आहेत तेवढ्या आज रात्रीच ताटलीमध्ये काढा. ज्या तुम्हाला जवळच्या दुकानात अवेलेबल असतील त्या आणून ठेवा, अन्यथा ज्या आहेत त्या वापरा. आंब्याच्या पानावर किंवा विड्याच्या पानावर उद्या तुम्हाला ही देवी बसवायची आहे. थोड्याशा अक्षता त्यावर ठेवायच्या आहेत, त्यानंतर आपली देवी बसवायची आहे. तिला हळदी, कुंकू, अत्तर, फूल सगळं वाहून घ्यायचंय. मग ही 9 लवंगातली एक लवंग ओम एम रीम क्लीम चामुंडाई विच्चै नमो नमः किंवा ओम श्रीम महालक्ष्मी नमो नमः असं म्हणत 9 लवंगा 9 मंत्र, 9 वेलची 9 मंत्र असं करत 9 9 9 9 सगळ्या वस्तूंचे 9 मंत्र तुम्हाला म्हणून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला हे जे सगळं साहित्य आहे ते दसऱ्या दिवशी, पुन्हा एकदा सांगते, हे जे सगळं साहित्य आहे तुम्ही उद्या वाहिलेले, हे दसऱ्याच्या दिवशी आपण जे आपट्याची पानं देवाला वाहतो, सगळ्या देवांना आपण आपट्याची पानं वाहतो, त्या आपट्याच्या पानांसोबत हे ठेवून त्यामध्ये एक गुलाबाच्या अत्तराची बाटली ठेवायची आहे. याची एक पोटली तयार करायची आहे. तुम्ही म्हणाल वर्षभर इतक्या पोटल्या सांगता की आमची तिजोरी भरती, भरू दे, ती तिजोरी ही भरण्यासाठीच असते. तिजोरी, गल्ला, काय डबा तुमचा असेल पैशाचा, काहीही देवाखाली कुणाला कुठेही पैसे ठेवायची सवय असते, जिथे पैसे ठेवता तिथंही पोटली. तशी जागा नसेल तर घरातल्या आतल्या बाजूला उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला ही पोटली बांधायची आहे. वर्षभर तुमच्याकडे छान पैसा येत राहील. खूप सिद्ध केलेल्या या वस्तू असतील. ह्याचं पुढच्या वर्षी काय करायचं, घर बदललं तुम्ही, शिफ्टिंग केलं तर तुम्हाला ती पोटली सोबत घेऊन जायची आहे. स्वतःचं घर असेल तर प्रश्नच नाहीये. आता ताई पिरियड आहे, सुतक आहे, घरातलं कुणी करू शकत असेल ठीक आहे, नसेल करू शकत तर तुम्ही पुढच्या येणाऱ्या शुक्रवारी हा उपाय किंवा दिवाळी दिवशी तुम्ही हा उपाय पुन्हा करू शकता. हा जो उपाय आहे तो अत्यंत पॉवरफुल आहे, जबरदस्त उपाय आहे. काही काहींना तर याचा 24 तासात पण रिझल्ट येईल, काहींना थोडा वेळ लागेल. सोबत काय हवं, कष्ट करण्याची तयारी, भक्ती आणि भाव देवाबद्दलचे हे हवेत. कुठलीही गोष्ट करायची म्हणून केली त्याचा फायदा होत नाही, पण जितकी मनापासून कराल तितकी ती देवापर्यंत पण पोहोचेल आणि तुमचाही त्यामध्ये नक्की लाभ होईल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.